नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज सात जून मृग नक्षत्र, मालवणीत मिरग म्हणतात. तर आज एक मालवणी कविता, मिरगावरची कविता ऐकूया. कविता शीर्षक असा, मिरगाचो पाऊस. आता बरीच साधनसुविधा झाल्याने मृग म्हणजे मृग नक्षत्र किंवा मृगाची तशी अप्रूप राहिलं नाही. म्हणजे असं आता कुठल्याच गोष्टीचं अप्रूप राहिलं नाही. म्हणजे रॉकेल मुबलक मिळतं किंवा गॅस आहेत बऱ्याच जणांकडे. पूर्वी एक पन्नास साठ वर्षापूर्वीसुद्धा मिरगाची अशी काय तयारी करायची की पावसाळी चार महिने पाच महिने पुरतील एवढी जाळण्यासाठी, स्वयंपाकासाठी, पाणी गरम करण्यासाठी लाकडं जी लागतात, सारण सरपण म्हणतात, ते सगळं लाकडं गरम करून ते उन्हात टाकून पंधरा पंधरा दिवस ते सगळे माळ्यावर रचून ठेवायचे. शेणी खूप कामं असायची. कोकणात नारळाची झाडं जास्त असल्यामुळे नारळाचे पिढे, नारळाचे जे बाहेरचे हे असतं, कवच असतं, त्याला सोडणं आपण म्हणतो, किंवा करवंट्या, सगळं खूप उपद्व्याप असायचा तेव्हा. तसंच धान्य ते गरम करून सुकवून त्याला ऊन दाखवून ते सगळं साठवण करून ठेवायचे. बरेच नाना प्रकार चालायचे. म्हणजे पावसाळी सगळं जवळजवळ बंद असायचं, दळणवळण काय मिळायचं नाही, कधी कसला प्रसंग येईल, काय होईल, घराबाहेर पडणं मुश्किल होईल, असं इतका तेव्हा पाऊस असायचा. सूर्यदर्शन आठ आठ दिवस व्हायचं नाही. आता तितका पाऊस नाही. आता सगळ्या साधनसुविधा झाल्या, माणसाकडे पैसासुद्धा आला, सगळ्या साधनसुविधा आल्या, कुठल्या काय गोष्टी अडत नाहीत, त्यामुळे आता त्याचं काय अप्रूप तसं राहिलं नाही मृगाचं. पण तेव्हा जे काही होत होतं त्याची साधारण एक कविता आहे मालवणीत, मिरगाचो पाऊस. निबार म्हणजे ऊन कडक. निबरान गिमाच्या, गिम म्हणजे उन्हाळा, निबरान गिमाच्या झाडप्याड करापतहा, निबरान गिमाच्या झाडप्याड करापतहा, आंग भिजता घामान जीवाची कायली होता. किती पाणी पिलस तरी घसो जाता सुकान, किती पाणी पिलस तरी घसो जाता सुकान, पाण्यासाठी नुसती वणवण, बावडे गेले आटान. बावडे म्हणजे विहिरी. किती पाणी पिलस तरी घसो जाता सुकान, पाण्यासाठी नुसती वणवण, बावडे गेले आटान. लाकूड फाटो भरूक होयो, लाकूड फाटो भरूक होयो, धान्य होया सुकवूक, लाकूड फाटो भरूक होयो, धान्य होया सुकवूक, वसरी गोटो झाडे झाडी झडी पडी पावळी होई बांधूक. लाकूड फाटो भरूक होयो, धान्य गेले होया सुकवूक, वसरी गोटो झडी पडी पावळी होई बांधूक. बेनाबेन करूक होई आणि येळ नाही आता, बेनाबेन करूक होई आणि येळ नाही आता, कधी सुरू होत मृगाचो पाऊस बघता बघता, कधी सुरू होत मृगाचो पाऊस बघता बघता. पांढरे ढग काळे झाले, पांढरे ढग काळे झाले, लागले घडघडाक.
पांढरे ढग काळे झाले लागले घडघडाक, हा म्हणता सुरुवात झाली मिरगाच्या पावसाक. हा म्हणता सुरुवात झाली मिरगाच्या पावसाक. झाडापेडा दिसाक लागली झटक्यात हिरवीगार. झाडापेडा दिसाक लागली झटक्यात हिरवीगार. गरमी सरली वातावरण कसा झाला गार गार. गरमी सरली वातावरण कसा झाला गार गार. मोर आराडतत म्याव म्याव. मोर आराडतत म्याव म्याव, बेंडके करत डराव डराव. घरोघर कापताना कोंबडे म्हणतात असतील बचाव बचाव. मृगनक्षत्राला मिरगाला आताही शहरात सुद्धा लोक मटण खातात. मोर आराडतात म्याव म्याव, बेंडके करतात डराव डराव, घरोघर कापताना कोंबडे म्हणत असतील बचाव बचाव. पक्षी बसले घरट्यात, माणसा पडली घराबाहेर. पक्षी पडले घरट्यात, माणसा पडली घराबाहेर. शेतीची कामा जोरात, गेली सगळी शेताबांधार. किती महिन्याची आतुरता वाट बघू पावसाची. किती महिन्याची आतुरता वाट बघू पावसाची. पाऊस म्हणजे खरोखर कृपा असता देवाची. पाऊस म्हणजे खरोखर कृपा असता देवाची. माणसाच नाही पशुपक्षी भिजले पाणी पावसात. माणसाच नाही पशुपक्षी भिजले पाणी पहिल्या पावसात. पहिल्या पावसात भिजायची मजा कशी सांगा शब्दात. पहिल्या पावसात भिजायची शब मजा कशी सांगू शब्दात. माणसा मित्रांनो, आताही पहिल्या पावसात भिजायची खूप जणांना ओढ असते आणि माणसं भिजतातच, पहिला पाऊस अंगावर घेतातच. असं जुन्या काळी म्हणायचे की घामोळं वगैरे येतं आपल्याला, ते पहिल्या पावसाचं पाणी घेतलं अंगावर भिजलं की ते निघून जातं म्हणून. तो भाग वेगळा, पण प्रत्येक सजीव प्राणी म्हणजे प पक्षी प्राणी असू देत, माणूस असू देत किंवा झाडं असू देत, ही पावसाची आतुरतेने उत्कंठेने वाट पाहत असतात. आणि पाऊस पडला पहिला की ती किती प्रसन्न आनंदी होतात. रात्री पाऊस पडला, सकाळी उठून बघितलं आजूबाजूचा परिसर सगळा हिरवागार दिसू लागतो, वेगळा दिसू लागतो, नवीन दिसू लागतो. सगळी झाडावरची मळ धुळली जाते, धूळ सगळी निघून जाते आणि सगळं कसं प्रसन्न होतं. तर असा हा मृगनक्षत्राचा मिरगाचा पाऊस, हा कवितेतला पाऊस तुम्हाला आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळीशी शेअर करा. या चॅनलवरती आधीच्या कविता ऐकता ऐका. तुमचे काय मृगाचे लहान असतानाचे अनुभव असले तर कमेंटमध्ये लिहा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल किंवा कोणी नवीन असेल तर अवश्य करा. आता परत आपण भेटूया चौदा जूनला जागतिक रक्तदान दिवशी एक रक्तदानावरील कविता घेऊन. धन्यवाद.